चिवडा बनवून झालेला आहे. तर मी काय ते प्रॉपर अशी रेसिपी वगैरे दाखवली नाही, कारण की तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आपण चिवडा कसा बनवतो. पण यावेळेस मी काय केलेलं आहे, नुसता मुरमुऱ्यांचा चिवडा न बनवता त्यामध्ये. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे पावणे अकरा झालेले आहेत आणि माझं आवरून झालं, थोडा उशीर झाला आज. आणि त्याचं कारण हे का मनोज गेलेले आहे बिझनेस मीटिंगसाठी आणि तीन दिवसासाठी ते गेलेले आहे. आणि त्यानंतर मग आता काही गोष्टी मला मॅनेज करायच्या आहेत, काही ज्या जबाबदाऱ्या आहे मला पार पाडाव्या लागणार आहेत, कारण की मनोजच्या मीटिंग्स होत्या भरपूर आणि सकाळीच ते पाच वाजता निघाले, कारण की आठ वाजता नऊ वाजता त्यांची मीटिंग होती. तिथे गेल्या गेल्याच लगेच मीटिंग अटेंड करायची होती, त्यामुळे मग ते पाचलाच निघाले, चारला उठले होते ते. आणि त्यांचं मग ते सगळं सोबत थोडंफार मी देते. आणि त्यानंतर मग परी बेलाचं आवरणं, बेलाला शाळेत शाळेत सोडून येणं आणि मग घरी यायला उशीर झाला. त्याच्यानंतर मग घरातलं आवरलं. आता म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. तर थंब थंबनेल बघून तर तुम्हाला कळालंच असेल, तर आम्ही तशा भरपूर गोष्टी कॅरी केलेल्या आहे, पण परी बेलाला आवडताना म्हणून मग मी आज मुरमुऱ्यांचं मुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहे. त्यासोबतच मग एक दुसरी गोष्ट आहे ती ॲड करणार आहे, जेणेकरून तो चिवडा अजून हेल्दी होईल आणि परी बेलाला स्पेशली खूप आवडतं म्हणून. आणि या गोष्टीसाठी मला माहिती आहे थोडीशी मेहनत लागते, पण काय करू शकतो आपण, लहान मुलं असतात तर त्यामुळे त्या गोष्टी कराव्या लागतात. आपण नुसते दोन्ही जण असले असते ना तर एवढं काय वाटलं नसतं. तर ते करणार आहे. त्यानंतर मग मला अजून बाकीच्या गोष्टी माझ्या स्वतःच्या सुद्धा करायच्या आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा मला वेळ मिळत नाही आहे. तर मग अपॉइंटमेंट घ्यावी लागणार, पण बघते आता कधी पॉसिबल होतं तर तसं मी तुमच्यासोबत बाकीच्या गोष्टी शेअर करणार. आणि अजून माझं काहीच काहीच स्वतःचं झालेलं नाही आहे ना, माझं स्किन केअरचं आता होत नाही आहे व्यवस्थित, काहीच गोष्टी नाही आहे, कारण की पॅकिंगच्या गोष्टी काढणं, त्याच्यानंतर मग आपल्या गुढीपाडव्याची तयारी, त्याच्या आदल्या दिवशी वेगळी तयारी आणि काय काय वस्तू लागतात तर ते आणणं, परत ठेवणं, त्यामुळे मग वेळच मिळत नाही आहे. पण जसं जसं पॉसिबल होईल ना तसं तसं करते मी स्वतःसाठी तरी ॲटलिस्ट, किंवा किंवा स्वतःच्या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा मी आठवणीने व्यवस्थित घेत आहे, नाही तर गोष्ट विसरली तर मग परत प्रॉब्लेम नको. तर चला मग आता मी आवरते. वरच्या फ्लोअरचं अजून आवरायचं बाकी आहे, हॉलचं आणि किचनचं झालेलं आहे आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. आणि हो, आज स्वामी प्रकट दिन आहे, तर तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. मंदिरामध्ये आज खूप जास्त गर्दी असेल, तर मी पण आता पूजा करून घेते पटकन आणि नंतर मग स्वयंपाक करायला सुरुवात करते. तुम्ही बघू शकता इतकं कडक ऊन आहे, मस्त असे चटके लागत आहे. आणि काल काय माहिती काय झालं होतं, गुढीपाडव्याच्या दिवशीच पाऊस यायला पाहिजे होता. पाऊस आल्यामुळे ना पूर्ण व्यवस्थित पूजा करता आली नाही, घाईघाई पूजा करावी लागली.
बेलाला घेऊन आले मी, देवपूजा झाली माझी आणि आता मी बनवत आहे पालक पराठे. म्हटलं काय बनवायचं काय बनवायचं, भाज्याच नव्हत्या, पालक घेऊन आणली होती मी आणि काल पालक भजी पण केली होती, मग थोडीशी होती, म्हटलं संपून टाकू पालक, नाही तर मग अजून दोन तीन दिवस राहिले असते ना पालक तर मग खराब झाले असते. आणि पालक परा-, पराठे कसे हे तिखट असतात आणि दह्यासोबत चांगले लागतात. आणि पालक पराठे दह्यासोबत खाणार आहोत आम्ही. आणि आम्ही, अ, आमच्या तिघींसाठी इनफ आहे पीठ. संध्याकाळी मग दुसरं काय बनवाल मी.
One two three four five.
बेलाला जस्ट बनवून दिले गरमागरम पराठे आणि ते दह्यासोबत खाते. चांगले झाले बाबू.
मी
बेलाला काल स्कूलमध्ये हे बनीचं चॉकलेट मिळालं हो ना, ईस्टरचं.
ईस्टरचं. मी ईस्टर एग्स बघत होते, मग मला चॉकलेट भेटलं.
हा, आणि आता बेला म्हणते मी कधी खाणार आहे?
मी नेक्स्ट वीकला खाते.
नेक्स्ट वीकला खाते. ओके.
त्याहून कुठेतरी जाणार तेव्हा मी जपानला हे घेऊन जाणार आहे.
हा, अच्छा. अरे बापरे. तर तिचा चॉकलेटवरचं जे कंट्रोल बघून ना मला चांगलं वाटतं ॲक्च्युली. नाही तर नॉर्मली काय होतं, चॉकलेट बघितलं का लहान मुलांना कंट्रोल होत नाही आणि कधी खाते असं होतं.
आणि मला हे येते.
तर ती म्हटली मम्मा मी आता खात नाही. म्हटलं ठीक आहे. आणि तुम्हाला माहिती आहे गुढीपाडव्यानिमित्त मी आम्रखंड बनवलं होतं, तर आता मी ते थोडंसं खात आहे. जेवण झालं, पराठे मस्त झाले होते, दह्यासोबत छान लागत होते. आणि बेलाला आता पाठवायचं आहे स्विमिंगला, म्हणजे स्कूलची ही स्विमिंग असणार आहे. तर आता तिचं तिची बॅग मला आहे ना रेडी करावं लागणार, तर ती पण रेडी करते. पण म्हटलं थोडंसं ना आम्रखंड खावंसं वाटलं, ते खाऊन झाल्यानंतर तिची तयारी करते मी. आणि त्यानंतर मग संध्याकाळचं जे असणार आहे भड भडंग किंवा ते काही मुरमुऱ्यांचा चिवडा जे वेळेवर सुचणार ते मी बनवणार, ते बनवते. आणि बाकीचं जे दिवसभराचं आहे ते आणि बाकीचे काही प्रश्न आले होते त्या रिलेटेड पण मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार. पण एक दोन मला असे प्रश्न विचारले होते, नेमकं मला आता आठवत नाही आहे काय विचारले होते, पण मला लक्षात आले ना तर मी ते त्याचं उत्तर नक्की देणार. तर इथे तुम्हाला वेगवेगळे पाऊच दिसत असेल, तर इथे मी माझं स्किन केअरचे प्रोडक्ट्स घेतलेले आहेत. त्यासोबतच मला इयरिंग्स, परत अजून बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या घेतलेल्या आहे. आणि इथे मी काय केलेलं आहे, माझे मेकअप ब्रश आहे ते पण जस्ट वॉश केले मी आणि ड्राय करायला ठेवलेले आहे. आपण मेकअप ब्रश यूज करतो आणि तसंच न ठेवता आपण आठ आठ दिवसांनी किंवा दहा दहा दिवसांनी, आठ आठ दहा दहा दिवसाला तर मेकअप नाही करत, पण जेव्हा पण मी मेकअप करते तर त्यानंतर मग मी काय करते, हे जे ब्रश आहे ते वॉश करून ठेवते. कारण की तुम्हाला माहिती आहे आता गुढीपाडव्याच्या वेळेस मी मेकअप केला होता, तर मग मी लगेचच हे वॉश करून ठेवले. त्याचं कारण हे का आपल्या चेहऱ्यावर ना असं इन्फेक्शन होत नाही किंवा पिंपल्स वगैरे येत नाही, कारण की आपण मेकअप करतो आणि या ब्रशला ते तसंच लागलेलं असतं, तर त्यामुळे मग कसं थोडंसं डस्ट वगैरे असते, तर मग आपल्या स्किनला रिॲक्शन नको होण्यासाठी, म्हणजे रिॲक्शन नको व्हायला म्हणून मग जेव्हा पण तुम्हाला पॉसिबल होईल तर मेकअप झाल्यानंतर हे ब्रश लगेचच वॉश करा. तर हे लगेच मी वॉश करून ठेवले. त्यानंतर हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये मी इयरिंग्स वगैरे ठेवलेले आहे. हा छोटा बॉक्स घेतलेला आहे आणि बॉक्सवर के आहे बघा, तर यामध्ये मी ठेवलेला आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर यामध्ये हे बघा असे भरपूर सारे इयरिंग्स. आता तुम्हाला माहिती आहे एक महिन्यासाठी जायचं आहे, तर एक महिन्या मध्ये मला जेवढे पण मी आउटफिट्स घालणार आहे तर त्याला सूट होईल असे इयरिंग्स वगैरे घेतलेले आहे. मी सिल्वर पण घेतलेले आहे आणि गोल्डन कलरचे सुद्धा घेतलेले आहे, कारण की भरपूर ड्रेसेस आहे तर त्या ड्रेसेसवर इयरिंग्स सिल्वर कलरचे पण खूप चांगले दिसणार आणि गोल्डन कलरचे पण खूप चांगले दिसणार. आणि खूप हेवी घेतलेले नाहीये यावेळेस मी इयरिंग्स, असे मीडियम घेतलेले आहे किंवा स्मॉल घेतलेले आहे. तर हे पाऊच त्याच्यासाठी आहे आणि जे पण मला घालायचं आहे पेंडंट वगैरे गळ्यात तर ते मी इथे ठेवलेलं आहे. आणि एकदम छोटंसं आहे आणि इझी आहे कॅरी करण्यासाठी, खूप हेवी नाहीये. मला जेवढे इयरिंग्स लागतात तेवढेच मी घेतलेले आहे, खूप नुसतं घेऊन ठेवायचं असं केलेलं नाहीये मी. तर त्याच्यासाठी हा बॉक्स आणि जागा पण कमी लागते, जास्त जागा सुद्धा लागत नाही आणि वजन पण नाहीये. तर हे झालं. आणि हा जो एक पाऊच आहे तर या पाऊचमध्ये मी काय ठेवलेलं आहे, हे क्लिप्स ठेवलेले आहे, वेगवेगळे रबर्स ठेवलेले आहे. हे बघा, हे जे रबर्स आहे ना हे रबर्स ठेवलेले आहे, क्लिप्स ठेवलेले आहेत आणि हे एक क्रंची रबर्स आहे. त्यानंतर छोटे छोटे क्लिप्स पण घेतलेले आहे मी. असे छोटे मोठे क्लिप्स, रबर्स आणि छोटे छोटे जे आहे ना क्लचर ते ठेवलेले आहेत मी. हा ते आहे. अजून छोट्या साईजचे जे रबर्स आहेत ते पण मी ठेवलेले आहे यामध्ये. एक मिनिट, कारण की परिबेलाची वेगवेगळी हेअरस्टाईल करायची आहे त्यामुळे मग मी हा पाऊच स्पेशली त्याचाच ठेवलेला आहे, रबर्स, क्लिप्स वगैरे. आणि त्यानंतर हे जे पाऊच आहे आणि हे पाऊच आम्ही एक एक दीड वर्षापूर्वी ऑर्डर केले होते ॲमेझॉनवरनं. बरं पडतं वेगवेगळे पाऊचमध्ये वस्तू ठेवण्यासाठी. यामध्ये आमचे सनग्लासेस आहे, हे बघा हे सनग्लासेस आहे मनोजचे, माझे आणि बेलाचे. तर आम्हाला जेवढे सनग्लासेस घ्यायचे आहे तर ते या पाऊचमध्ये ठेवणार आहे आम्ही. आणि प्रत्येकाचे जे पाव प्रत्येक वस्तूचे पाऊच आम्ही वेगळे केलेले आहे, म्हणजे वस्तू मिक्स नको व्हायला असं. आणि हा जो पाऊच आहे तर या पाऊचमध्ये मी माझे सगळं मेकअपचे प्रोडक्ट्स घेतलेले आहे. म्हणजे खूप जास्त फाउंडेशन नाही घेतलेले, एक फाउंडेशनची मी बॉटल घेतलेली आहे. त्यानंतर मग कॉम्पॅक्ट पावडर, परफ्यूम, परत काजळ, मस्कारा जे आपण जे यूज करतो ना मेकअपसाठी तेच आहे. पण एवढंच आहे, फक्त लिपस्टिकचे तीन चार शेड्स वगैरे असं घेतलेले आहे. पण खूप जास्त पण अति नको व्हायला म्हणून मग मी जे नॉर्मल बेसिक मेकअप असतो आपला तर तेवढे ते प्रोडक्ट्स मी घेतलेले आहे या पाऊचमध्ये. हे सगळं त्याच्यामध्येच आहे.
आणि त्यानंतर हे एक पाऊच आहे. या पाऊचमध्ये पण मला माझी जी क्रॉस बॅग असणार आहे त्यामध्ये नॉर्मल मी लिप बाम वगैरे घेणार आहे, तर ते लिप बाम बाकीच्या गोष्टी मी या पाऊचमध्ये ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे जे आहे ना ते यामध्ये पर्सनल केअर आहे, म्हणजे थोडक्यात आमचं माझं हँड क्रीम, हँड क्रीम पण खूप मस्त आहे. दिवसातनं दोनदा हँड क्रीम लावलीच पाहिजे. जेव्हा सकाळी आपलं आवरून होतं तेव्हा हँड क्रीम आणि नंतर मग रात्री झोपण्याच्या वेळेस. आणि आम्ही टूथब्रश आहे, त्यानंतर शॅम्पू घेतलेले आहे जे आम्ही यूज करतो, कारण की आम्ही जे यूज करतो ते तिथे राहणार राहणारच असं नाहीये, तर ते पण घेतलेलं आहे पर्सनल केअरचं. त्यासोबतच मग माझं क्लिन्झिंग जेल घ्यायचं आहे, क्लिन्झिंग जेल, त्यानंतर मग फेस वॉश, स्क्रब, हे जे बेसिक गोष्टी आहेत तर हे घ्यायचं आहे. कारण की जेव्हा पण आपण मेकअप करतो दिवसभर मेकअप राहतो, पण रात्रीच्या वेळेस मेकअप रिमूव्ह करणं खूप गरजेचं आहे. त्यासोबतच माझं मॉर्निंग स्किन केअर रुटीन जे असतं ना तर ते प्रोडक्ट्स पण घेणार आहे. आता हे कॉलिब्रीचं मी विटामिन ट्वेंटी आहे, विटामिन सी ट्वेंटी आहे, हे मी सोबत कॅरी करणार. त्यासोबतच मग सनस्क्रीन लोशन आहे ते मी कॅरी करणार. नाईट क्रीम आहे, परत ही एक रिच्युअलची नाईट क्रीम आहे. तर मग अशा ज्या मी प्रो अशा ज्या गोष्टी आहेत त्या मी कॅरी करणार आहे. आणि त्या वस्तू मी असे जवळच ठेवते, जेणेकरून मला आता हे पाऊच पण मी याच्यासाठीच ठेवलेले आहेत का मला लगेच वस्तू भरायची असेल ना तर पाऊचमध्ये मला लगेचच टाकता येईल. आता हे ब्रश ड्राय झालेले आहे, किंचित असे ओले आहे, हे ड्राय एकदम झाले ना तर लगेचच मग मला या पाऊचमध्ये टाकता येईल. तर एवढ्या साऱ्या वस्तू घेतलेल्या आहे आणि बाकी तर खाली ठेवलेल्या आहे वस्तू, पण आता या वस्तू भरायच्या आहे बॅगमध्ये, पण थोडं छोटं मोठं सामान राहिलेलं आहे त्यामुळे मग इथे ठेवलेलं आहे. तर जस्ट आयडिया देते मी, कारण की आपलं स्किन केअर करणं पण खूप गरजेचं आहे अशा वेळेस, नाहीतर काय होतं मग आपली स्किन ड्राय होते, पिंपल्स येऊ शकतात, त्यामुळे मग मी थोडीफार काळजी घेते. चला आता मला मुरमुऱ्यांचा चिवडा बनवायचा आहे, पटकन बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. चिवडा बनवून झालेला आहे. तर मी काय ते प्रॉपर अशी रेसिपी वगैरे दाखवली नाही, कारण की तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आपण चिवडा कसा बनवतो. पण यावेळेस मी काय केलेलं आहे, नुसता मुरमुऱ्यांचा चिवडा न बनवता त्यामध्ये मी मखाने सुद्धा ऍड केलेले आहे आणि लसूण ठेचून भरपूर टाकलेला आहे आणि कढीपत्ता. फक्त दोन गोष्टी केलेल्या आहे, शेंगदाण्याचा कमी वापर केलेला आहे आणि डाळ्यांचा सुद्धा. त्याचं कारण हे का खूप जास्त चिवड्यामध्ये शेंगदाणे डाळ असले ना तर मग कंटाळा येतो खायला, म्हणून मी थोडेसे कमी वापरलेले आहेत. आणि हे बघा लाल मिरची पावडर, हळद, साखर आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलं, गार होऊन देईल. गार झाल्यानंतर मग एका पॅकेटमध्ये मी भरून ठेवणार. प्रोटीन बार्स बनवून झालेले आहे, चिवडा बनवून झालेला आहे. नंतर आम्ही पॅकिंग करू ना, पॅकिंगची व्हिडिओ जेव्हा येते तेव्हा त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते फूड आम्ही कॅरी केलेले आहे ते तर मी तुम्हाला दाखवणार तसं आणि डिटेलमध्ये सुद्धा सांगणार, कारण की जेवढ्या पण गोष्टी घेऊन जात आहोत तर मग त्या पुरल्या पाहिजे. आम्ही बाहेरचं जे जेवण सांगितलेलं आहे ट्राय तर करणारच आहोत, पण एक महिन्याचा प्रश्न आहे, तर त्यासाठी थोडाफार थोड्याफार ज्या गोष्टी आहेत त्या कॅरी केलेल्या आहेत. प्लस मला प्लस आम्हाला सकाळीच साऊथ कोरियाची जी एअरलाईन्स आहे ना तर त्यांनी मेल पाठवला. इव्हन जेवढे पण साऊथ कोरियाला ट्रॅव्हल करत आहे ना तर त्यांना सगळ्यांना मेल पाठवलेले आहे का तुम्हाला काय असं व्हायरल इन्फेक्शन वगैरे आहे का, किंवा असं कोणी आजारी आहे का, तर असं काय असेल तर ऑनलाईन फॉर्म आहे तर तो फिल करून द्यायचा आहे त्यांना. तर आम्हाला मेल केला त्यांनी, मेल जसा आला ना त्यांचा आम्हाला, तर आम्ही काय केलेलं आहे ऑनलाईन जो फॉर्म आहे त्यांनी दिलेला होता, मी आम्हाला सांगितलं तो फिल करा, तर आम्ही तो फिल केला. त्या कोणीच आजारी नाहीये, सगळे नॉर्मल आहे. कारण की सध्या लक्झमबर्गमध्ये सुद्धा बाकीच्या ठिकाणी सुद्धा व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, सगळे लहान मुलं आजारी पडलेले आहेत. त्यानंतर ऑफिसमध्ये माझ्या काही मैत्रिणी आहेत त्या पण, तर मग व्हायरल इन्फेक्शन सगळ्यां सगळीकडेच आहे. त्यामुळे मग त्यांना असं वाटलं का जर तब्येत वगैरे खराब असेल तर अगोदरच प्रिकॉशन्स वगैरे घेण्यासाठी, म्हणून मग सगळ्यांना मेल पाठवलेले आहे त्यांनी. तर चांगली गोष्ट आहे मला असं वाटतं. पण बाकीच्या ज्या एअरलाईन्स आहेत जपान, साऊथ कोरिया, हाँगकाँग, तर त्यांचा अजून काय असं मेल वगैरे आलेला नाही, फक्त साऊथ कोरियाचाच आला होता. तर ते ती जी प्रोसेस आहे ती आम्ही पूर्ण केलेली आहे. आणि माहिती नाही काय झालेलं आहे, पण यावर्षी ना खूप लोक आजारी पडत आहे आणि दरवेळेस काही ना काही व्हायरल चालू असतं. आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये थंडीमध्ये समजू शकतो का वातावरण खराब असतं, मायनसमध्ये टेम्परेचर असतं तेव्हा समजू शकतो. पण आत्ता स्प्रिंग सीझन चालू आहे आणि बऱ्यापैकी ऊन असतं, तरी पण मग ते व्हायरल चालूच आहे. तर त्यामुळे थोडीफार ना काळजी घ्यावी लागते, म्हणून मग परिबेलाची पण मी काळजी घेते जसं पॉसिबल होतं तसं. आणि तुम्ही बघितलं ज्या ज्या वस्तू कॅरी करायच्या आहेत त्या आता मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. आणि हा आजचा व्हिडिओ छोटाच होणार आहे, कारण की हा आजचा जो दिवस आहे ना तो पण कामातच गेला. आणि मनोज नसतात तर मग थोडी जास्त जर एक्स्ट्राची बाहेरची जी कामं आहेत ती पण करावी लागतात. मनोज असतात तर कसं थोडीशी हेल्प होते घरात, किंवा असं बाहेरचं असेल तर मग पटकन जाता येतं. पण मला जायचं म्हटलं ना मग परत बसने जायचं, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी करायच्या, तर भरपूर गोष्टी असतात त्या, मग त्या पण करून झाल्या आज दिवसभरात ज्या ज्या गोष्टी मला करायच्या असतात त्या. आणि मनोजचं पण सध्या खूप काम वाढलेलं आहे जाण्या अगोदर, आणि मनोजचं पण खूप काम वाढलेलं आहे जाण्या अगोदर त्यांचं जे काम आहे ते पूर्ण करायचं आहे त्यांना, आणि जेवढ्या पण मीटिंग्स आहेत त्या करायच्या आहेत त्यांना. म्हणून आता जेवढं उरलेलं आहे ते काम कम्प्लीट करतील आणि नंतर मग आम्ही आमचं ट्रॅव्हल सुरू करू. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.